आज आपल्याला ॲ आणि अ चे शब्द शिकायचे. कशाचे शब्द शिकायचे? ॲ आणि अ. बघा, पूर्वी आपण बाराखडी म्हणत होतो, बाराखडी शिकायचे. आपले स्वर किती आहेत? आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण 12 स्वर होते आधी. आता 2 स्वरांचा त्याच्यामध्ये आणखीन समावेश झालेला आहे. मग कोणते 2 स्वर आहेत ते वाढलेले? ॲ आणि अ. तर आपल्याला आज ॲ आणि अ या स्वरांचे आपले शब्द पाहिजे. बघा, लक्ष द्या, आपल्याला आज मराठीमधले ॲ आणि अ चे शब्द पाहायचे आहेत. हे जरी तुम्हाला दिसायला सोपं जरी असलं ॲ आणि अ, तरी ज्यावेळेस आम्ही तुम्हाला श्रुतलेखन सांगतो, ऐकून शब्द लिहायला सांगतो, त्यावेळेस बरेच विद्यार्थी ॲ आणि अ चे शब्द चुकतात लिहिताना. याचा अर्थ तुमचा सराव झालेला नसतो किंवा ते शब्द तुम्हाला समजलेले नसतात. बरेच विद्यार्थ्यांचं ॲ चे पण शब्द चुकतात आणि अ चे पण शब्द चुकतात. काही विद्यार्थी वाचताना पण चुकतात ॲ आणि अ. दिसायला सोपेच आहेत, हे काही जोडाक्षर नाही, तरी सुद्धा याचे शब्द तुम्ही चुकतात ॲ आणि अ चे. मग ॲ आणि अ चे शब्द कसे तर याचे शब्द जास्तीत जवळजवळ सगळे शब्द इंग्लिशमधले. कसले? इंग्लिशमधले. म्हणजे जसं मराठीमध्ये आपण कमल शब्द लिहितो, कमळ लिहितो, तसे हे ॲ आणि अ चे शब्द सगळेच इंग्रजीतले शब्द आहेत. पण आपल्याला आज इंग्रजी शब्द नाहीत पाहिजे, ॲ आणि अ चेच मराठी शब्द पाहिजेत. म्हणजे ते इंग्लिशमधलेच आहेत शब्द, पण त्याचे स्पेलिंग पाहायचं नाही आपल्याला, फक्त मराठी शब्द. आपण मराठीचं लेखन पाहणार आहोत त्याचं आज, लेखन आणि वाचन. समजलं? मग सुरुवातीला आपण ॲ चे शब्द पाहू. तुम्हाला जर ॲ चा शब्द माहित असेल तर सांगायचा. हा, सांग.
Add.
हा, छान. ॲड. हे बघा, हे अ झालं. हे काय रे? अ. आणि अ वर अर्धा चंद्र दिला म्हणजे तो झाला ॲड.
Add.
Add काय म्हणायचं याला? ॲड.
Add.
हा, हा, अ ॲप.
Apple.
हा, ॲप. आपल्या मोबाईल मध्ये ॲप असतात बघा, आहे की नाही? ते ॲप. हा, ॲप म्हणायचं. याला काय म्हणायचं रे? ॲप. हा, तू सांग.
Apple.
M ॲ म. तू काय सांगितली गौरी आता? कॅम.
Apple.
हा, कॅम ल. बघा, हे सगळे शब्द कसले रे? इंग्रजीतले. हा, सांग.
Can.
Can. छान. हा हा, सांग कोण? हा, Pad.
Add.
हा, बघा रे, हा ॲ आहे. ए, तुला नसेल थांबायचं तर बाहेर जातो, जातोस का बाहेर? हा, एम. हे ॲ आ ॲ ॲ ॲ. हा क्या झाला. थांबा, हा काय रे? क्या. क्या म्हणजे काय रे? क मध्ये ॲ मिळवलाय. क मध्ये ॲ मिळून काय झालं कॅ झालेला आहे. प मध्ये ॲ मिळवलाय. प अधिक ॲ बरोबर पॅ, पॅड. हा, सांग.
And.
Ant. हा, अँट. हा, सांग.
Camp.
Cam, cam नाही ग.
Camp. Camp. Camp.
हा, कॅम्प झाला वाटते. नाही, Camp.
Cap. Cap.
हा, कॅप, Camp.
Madam. Gap. Gap.
थांबा, एकाने एका वेळेस एकच शब्द सांगायचा. कॅम्प.
Gas.
हा, gas.
Cat.
Cat.
Gap. Mat.
Mat.
Gap. Gap. Gap.
Gap झाला वाटते. नाही. हा, गॅप. हा, बसा खाली.
Mad. Mad.
Map.
Madam, मी एक सांगू का?
हा.
मॅडम.
मॅडम, छान. हा, मॅडम, मॅड. मॅट झाला का?
नाही.
हा, मॅट. सॅट. बसा खाली. कॅट.
हॅट. मी सांगू एक?
हा.
हॅट. रॅबिट.
हा, हॅट.
रॅबिट.
रॅबिट. हा, बघ, आठवले की किती मोठे आठवतात आहे की नाही?
हो.
रॅबिट. हा, पॅन. हा, सांग आदित्य.
डॉग.
डॉ, डॉ नाही ते. डॉ, डॉ आपल्याला अ मध्ये घ्यायचा आहे. डॉ, ड मध्ये अ मिळवल्यावर त्याचा डॉ होतो. आता आपण काय गेलो? ॲ, ॲ चे शब्द पाहिले ना?
ॲट.
हा.
फॅन.
फॅन. मॅन झाला का?
That.
Man. That. हा.
वॅट.
वॅट.
मी सांगू?
सांगा.
मॅच.
छान, मॅच. हा, सॅक.
कॅश. कॅश.
हा, छान.
मॅडम, एक सांगू का?
सॅक. कॅश.
कॅश.
हा.
Madam, mechanical.
नाही.
मी सांगू? मॅच.
कॅच झाला. हा.
मॅच. मॅच. मॅडम, मी एक सांगू?
कॅच लिहिले वाटतं नाही तर कुठेतरी.
Madam.
Catch.
Mat. Madam, natural.
हा, छान. नॅचरल.
Madam, Scratch.
natural. नाही. सांगा पटकन.
Mat. Mat. Mat.
हा, छान.
Mat.
Mat.
Bag.
Math.
Map.
Map झाला. हा.
गॅस.
गॅस. हा, छान.
Madam,
लिहिलंय गॅस?
गॅस.
गॅस कुठे नाही लिहिलंय?
लिहिलंय.
गॅप लिहिलंय ना?
तिथे.
हा, बरं होतं. गॅस. हा, खाली बसा, खाली बसून सांगा.
गॅस.
हा.
गॅस. गॅस.
गँग. हा. आठवा.
थांबा. मी मी सांगू?
हम्म? हम्म.
कॅरेट.
कॅरट. हा, कॅमल झालाय का?
Camp, camp madam.
Camp झालाय कुठं?
कॅम्पल, कॅम्पल.
लिहिलंय. कॅम्पल नाही. हा.
कॅम्प.
सॅम्पल. कॅम्पल नसतो, सॅम्पल.
हा, कॅम्प.
सॅम्पल. हा, सांग.
कॅरट.
कॅरट. हा, कॅरट. बॅट झालाय का रे? बॅट.
नाही. झालाय. कुठे झालाय?
बॅट शब्द हा, बॅट झालाय का?
नाही.
नाही झालेला. हा, पुढे सांगा.
बॅट. मी बॅट झालंय. टॅप.
हा, छान. Tap, tap.
Tab.
Tap, tap.
Tab.
हा, कॅलेंडर. कॅलेंडर. हा, सांगा आणखी. दोन जागा शिल्लक आहेत.
रॅट.
रॅट, रॅप नाही, रॅट.
मॅडम.
हा.
Rack, rack.
Ramp. हा, रॅम्प.
पॅन.
रॅक.
पॅन.
हा, हॅट झाला का रे? हॅट.
नाही.
हॅट.
पॅन.
वॅट. हा.
पॅन. वॅट.
पॅन झाला वाटते की.
रॅट.
हा, वॅट.
कॅट.
आणि पॅन. बघा, आपला दोन्ही अक्षराचे शब्द घ्यायचे होते, पण ॲचे शब्द आपले किती झाले? फळा भरून झाले.
मॅडम.